नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग नुसधीची शांतिकथा आणि जेल कीर वाक्पथा, जे शृंगाराचा माथा पाय ठेविती. ज्ञानेश्वरीतील अध्याय 13, ओवी क्रमांक 1156. गीतेच्या 13व्या अध्यायातले सारे विषय तत्वज्ञानातल्या गहन प्रश्नांना स्पर्श करणारे आहेत. अशा या अध्यायाचा समारोप करताना ज्ञानदेव म्हणतात की कशामुळेही भंग न पावणारी अशी शांती प्राप्त करून देणारी ही कथा व्यासांनी महाभारताच्या भीष्म पर्वामध्ये सांगितली आहे. कथा म्हटली की ती माणसाचं मन रमवणारी असते असं आपण धरून चालतो. तत्वज्ञानासारख्या गंभीर विषयात मनाचं रंजन करणारं असं काही असू शकेल अशी कल्पनाच आपण करू शकत नाही. पण ज्ञानदेव म्हणतात की गीतेतलं तत्वज्ञान मराठीत आणताना ते मी अशा रमणीय शैलीत सांगेन की ती केवळ वृक्ष म्हणावी अशी तात्विक चर्चा राहणार नाही, तर आपलं विवरण ऐकत असताना श्रोत्यांचं मन आनंदानं भरून जाईल. आणखी असं की हा आनंद सामान्य पातळीवरचा असणार नाही. ललित वाङ्मयात सर्वात अधिक महत्त्व शृंगाराला दिलं जातं. तो रसांचा राजा, सर्वांना हवा हवासा वाटणारा. पण गीतेच्या आपण करीत असलेल्या या विवरणात तो शृंगारही फिका होऊन जाईल एवढं सौंदर्य अवतरेल असा ज्ञानदेवांचा आत्मविश्वास आहे. तो व्यक्त करताना या ओवीत ते म्हणतात, केवळ शांत रसाशी संबंधित अशा कथा मी वाणीच्या मार्गानं मांडेन आणि हे सारं काही इतकं मनोरम असेल की ही शांतिकथा शृंगाराच्या माथ्यावर पाय ठेवील. कथा वा कविता अशा प्रकारच्या ज्या वाङ्मयीन कृती असतात त्यात सगळं चित्र रंगवलेलं असतं, ते वासनांचं आणि विकारांचं. त्यांच्या वाचनामुळे मिळणारा आनंद हा केवळ इंद्रियांची तृप्ती करणारा असतो. पण जिथं बुद्धीला आवाहन केलेलं असतं अशा उच्च विचारातनं मिळणारा आनंद त्याहून वरच्या कोटीचा असतो हे आपण जाणतो. अशा विचारांमध्ये अध्यात्मातला विचार हा सर्वात वरच्या दर्जाचा. तो आत्मसात केला की माणसाच्या मनाची धारणा आरपार बदलून जाते. माणसाचं मन त्यामुळे अशा एका उदात्त पातळीवर पोचतं की तिथं संसारातली सामान्य सुखदुःखही क्षुद्र आणि तुच्छ होऊन जातात.
शाश्वत आनंदाची प्राप्ती करून देणाऱ्या अध्यात्म ज्ञानानं चित्तात एकदा ठाण मांडलं की या जगातले एरवी मनाला भुरळ पाडणारे सुखाचे सारे प्रकार केवळ पोकळ वाटू लागतात. कोणत्याही बाह्य गोष्टींवर अवलंबून नसणाऱ्या अशा एका अक्षय आनंदाचा लाभ इथं होतो. त्या आनंदाचं चित्र उभं करणं हा आपला हेतू आहे, असं ज्ञानदेव इथे सांगत आहेत.